शिवजयंतीनिमित्त श्री हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान व स्वर्गीय प्रमोद महाजन युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने यंदा डॉल्बीमुक्त शिवजयंती साजरी करण्याचे बारावे वर्ष पूर्ण होत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून दरवर्षी विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून शिवजयंतीनिमित्त जिल्हाधिकारी शिवजयंतीनिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेऊन आजपर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करून प्रभावी वक्ते घडवण्याचा प्रयत्न संस्थेच्या वतीने करण्यात आला आहे. यंदाच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्रमोद महाजन युथ फाउंडेशनचे अध्यक्ष जयंत होले पाटील यांनी दिली. या आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांसाठी विविध प्रकारच्या तपासण्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तपासणीनंतर गरजू मो गरजूंना मोफत औषधांचेही वाटप करण्यात येणार आहे. हे शिबिर बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत बापूजी नगर येथील श्री मारुती देवस्थान येथे आयोजित करण्यात आले आहे. परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीधर आरगोंडा यांनी केले आहे. याप्रसंगी आयोजक रवी गोणे, सोमनाथ बंदपट्टे, गीता गोणे, शिवम्मा बंदपट्टे, अजय गोणे यांच्यासह अमर पोतराज, विनायक कुरापाटी, लक्ष्मण गुंडेटी, सागर तलवार, सागर सातलोलू, सागर म्हेत्रे, किरण शिंगे, दिनेश वल्लापोलू, विकास गड्डम, लक्ष्मण दासरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.